दहा रुपयाचे आण, दहा रुपयाचे. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक तरी मैत्रीण असते जिला आपल्या मनातलं सगळं सांगत असतो. मैत्रीण फक्त इन्स्टाची स्टोरी टाकणारी नसावी, तिला आपली रिअल स्टोरी माहीत असणारी असावी. मी कधीच कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय देत नाही, कारण मी जमिनीवर चालते ना. पैसा आणि सौंदर्य माणसाला घमेंडी बनवतात, म्हणून तर मी पैसा बी कमवत नाही आणि सुंदर बी दिसत नाही. लोकांना कधी सुख कधी दुःख असतंय, पण माझ्या आयुष्यात ही जगदंबा असते.